दुर्दैवानं जिल्हा परिषदची स्थिती फार वाईट आहे एक्केचाळीस कोटी रुपयाचा डीपीसीचा निधी दलित वस्तीचा अकोला जिल्हा परिषदला दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ते मंजूर झाला होता सप्टेंबर महिन्यात जिल्हा परिषद सीओ वैष्णवी मॅडम यांनी त्याच्यावर स्टे दिला या कामामध्ये अनियमितता दिसून राहिली कामाचं सिलेक्शन करतात हे खरं होतं त्यांचं जिल्हा परिषद पंधरा जानेवारीला बरखास्त होणार होती बरखास्त होती त्यांची टर्म संपणार होती नेमकं एक दिवस जिल्हा परिषद मुदत संपाच्या एक दिवस आधी त्यांनी ती यादी मंजूर केली ए डीपीसीच्या मीटिंगमध्ये हा विषय काढला त्यांनी कबूल केलं की हो आमच्या हातून अनियमितता झाली ते संपला त्याला स्थगिती सारखं पालक पण त्यांनी दिलं आता नवी यादी करणं चालू पंधराशे पैकी आठशे नऊशे निरंक असणाऱ्या वस्त्या अध्यक्ष महोदय एकही काम नाही घेतलं गेलं त्या वस्त्यामध्ये आजच्या आधी दोन दोन तीन तीन वेळ कामं झाले ते कामं परत घेतलं आता विषय इथं मर्यादित नाही आहे म्हणतो आपण अनेक उदाहरणं महाराष्ट्रात पाहले राज्यकर्त्यांकडून थोडीशी चूक झाली तर पूर्ण मीडिया आणि जनता आपल्यावर तुटून पडते विरोधी पक्षही तुटून पडते यांचं काय लेवलचा माणूस हो, दोन दोन तीन तीन विभागाचा चार्ज सांभाळतो जिल्हा परिषद डेप्टी सीओ म्हणून आणि है हे करते थमके नावाचे अधिकारी दोन्ही अधिकाऱ्यांनी शाळा केली नंतर कबूल केलं त्यांनी की, के की आमच्याकडून चूक झाली आमच्या पक्षावरी आरोप होतात आम्ही यांच्या विरोधात आम्ही त्यांच्या विरोधात या अधिकाऱ्यांचं काय जिल्हा परिषद सीओ वैष्णव मॅडम यांनी सुद्धा यांना चार्ज दिला कसा